आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसात वृद्ध महिलांना हेरून गरीब लोकांना फुकट कपडे वाटप चालू आहे असं सांगून महिलांना तुमच्या अंगावरील दागिने पिशवीत काढून ठेवा, जेणेकरून तुम्ही गरीब दिसाल आणि तुम्हाला फुकट कपडे मिळतील असं सांगून चोरट्यांनी वृद्ध महिलांची फसवणूक करून अंगावरील दागिने चोरले. या संदर्भात हिंगोली शहर पोलीस स्टेशन येथे दोन गुन्हे दाखल होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांनी सदर गुन्ह्याचा छडा लावण्याच्या सूचना पोलीस निरीक्षक विकास पाटील, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांना दिल्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांचे पथक समांतर तपास करत होते. पोलीस पथकास गोपनीय माहिती मिळाली की वृद्ध महिलांना फसवून अंगावरील दागदागिने काढून घेणारे आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. जयराम पवार, गणेश मोरे, प्रतीक मोरे अशी त्यांची नावे असून ते विशेषतः मुंबई परिसरात आणि महाराष्ट्रभर अशा प्रकारचे गुन्हे करीत असतात. आणि आरोपी जयराम किसन पवार हा सध्या त्याच्या मूळ गावी कलमुला, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी येथे आहे अशी माहिती मिळाल्यावर पोलीस पथकानं आरोपीस ताब्यात घेऊन हिंगोली शहर पोलीस स्टेशन येथे दाखल असलेल्या दोन गुन्ह्यातील सोन्याचा मुद्देमाल, गळ्यातील सोन्यांच्या मण्या आणि कानातील कर्णफुले आणि गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल असा एकूण एक लाख बावीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी जयराम पवार याच्यावर यापूर्वीचे अनेक गुन्हे दाखल असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. इतर दोन आरोपींचा शोध सुरू आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाम घेवारे, पोलीस अंमलदार राजू ठाकूर, नितीन गोरे, आकाश टापरे, नरेंद्र साळवे, अहाम प्यारेवाले, प्रशांत वाघमारे, स्थानिक गुन्हे शाखा हिंगोली यांनी केली आहे. रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन हुदुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.